दाखवणार आहे मोहरी. हे पहा, मोहरी पाहू शकता तुम्ही. हे पहा, टू एक्स फोर एक्स. हे पहा, मोहरीचा प्लॉटच झालेला आहे. हे हरभऱ्याचे शेत आहे आणि या शेतात हे पहा जागोजागी मोहरी उगलेली आहे. हे पहा, मी जाताना पण तुम्हाला दाखवत आहे. फार इन्फ्लुएन्सेस आलेला आहे मस्टर्ड प्लांटचा, मस्टर्ड आणि मोहरी. तुम्हाला वाट तुम्हाला काय वाटते, काय असेल हे? हे आहे गिरड्याचं घर म्हणजे वारुळ. हे पहा किती मस्त आहे बनवेल. काही नवीन भाग बनवला का? नाही, नवीन काही नाही आहे सध्या तरी. हे पहा, हे नवीन नवीन बनवत असतात. हे नवीन आहे. हे मऊ आहे, मऊ आहे बघा. दररोज बनवणं चालू असते याचं वारुळ. ही ही आहे आमच्या शेतातली डीपी, शेताजवळची डीपी. तर आज आपण आलेलो आहे आपल्या शेतात. तर आज इथून वळूया आणि शेताकडे जाऊया. हे पहा आपला गहू, गहू आपला हिरवागार आहे. हे पहा इकडं तिकडं. हे पहा, हा आपण फटका आपल्या गरजेसाठी लावला आहे, खाण्यासाठी. आणि याच्यात फारसा इन्फ्लुएन्सेस झालेला आहे, म्हणजे फुलं येत आहे आणि काहींनी काही परिपक्व झालेले आहे ओंब्या. तर चला, ही आहे आपल्या शेतातली ज्वारी. तर ज्वारी फार पतली झालेली आहे. हे पहा, काही काही ठिकाणी उगलेली नाही आहे. आणि हा असा आपला व्हिडिओ. तर आपल्या शेतात पण मस्टर्ड प्लॅन आहे आणि त्याचा बी फारसा इन्फ्लुएन्सेस कवरअप झालेला आहे आणि त्याला शेंगा आले, आपल्या हे आलेले आहे, मोहरी आलेली आहे. आणि हे पहा, हिच्यात बऱ्याचसा हनीकॉमच्या बी आहेच. बी म्हणजे मधमाशा आणि त्या गणगिन गिन गिन करत आहे. हे पहा कसा आवाज येते सुनून. तर चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर आज आपल्याला तर हा असा आहे आपला यंदाचा गे गहू. तर हा हिरवागार गहू होता सुरुवाती. त्याला वाटतंय पाणी देणं लागन असं मला वाटतंय. बऱ्याचशा ओंब्या चांगल्या आहे. हा अजितचा गहू आहे, Ajit seed private limited Aurangabad.